गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्याची जीवनदायिनी समजल्या जाणाऱ्या वैनगंगा नदीपात्रात गोसेखुर्दचे पाणी सोडावे या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. कडक उन्हात कोरड्या नदीपात्रातील पुलाखाली पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी आंदोलन केले. यावेळी सरकार जागे व्हा, पाणी द्या अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नदीपात्र कोरडे पडल्याने सिंचनासाठी अडचणी येत आहेत. गुरांच्या तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे गोसेखुर्दचे पाणी सोडावे अशी मागणी आंदोलकांनी केली. एका आठवड्यात पाणी न सोडल्यास मुख्यमंत्र्यांच्या घरापुढे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार रामदास मसराम, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे उपस्थित होते.
आणि कारण 3-3 4-4 दिवसापासून पाणी येत नाही. पूर्णतः गडचिरोली आणि चंद्रपूर दोनही जिल्ह्यामध्ये हा फटका बसतोय. दोन्ही जिल्ह्यातील नदीकाठाला, वैनगंगेच्या नदीकाठावर जिल्ह्यात असलेल्या गावाला फटका बसतोय. सोमवारी जर हे पाणी सुटलं नाही तर मंगळवारी मात्र अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं धडा शिकवू आणि त्यांना ही आज वॉर्निंग आम्ही आज देतो आहोत. जर झालं नाही तर सोमवार त्यांचा, मंगळवारला काय होईल त्याची पर्वा करणार नाही. जर हे पाणी सोडले नाही तर त्यांना आमच्या पद्धतीनं त्यांना आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही.